मुंबई अहमदाबाद महामार्गावरील सकवार येथे एका मालवाहू अवजड वाहनाला भीषण आग लागल्याची घटना सोमवारी रात्री घडली होती. ही घटना ताजी असतानाच बारा तासाच्या आत खानिवडे टोलनाकापुढे पुन्हा एकदा एका धावत्या ट्रकला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. दोन्ही घटनेत ट्रक व ट्रकमधील साहित्य या आगीत जळून खाक झाले आहेत. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरून सोमवारी रात्री ट्रक मुंबईच्या दिशेने जात असताना खानिवडे टोलनाकाजवळील सकवार येथे वाहनात तांत्रिक बिघाड होऊन अचानकपणे आग लागली. त्यामुळे मोठी खळबळ उडाली होती. या घटनेची माहिती वसई विरार महापालिकेच्या अग्निशमन विभागाला मिळताच घटनास्थळी पोहोचले, मात्र तोपर्यंत वाहन जळून खाक झाले होते. सुदैवाने आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अंदाज अग्निशमन दलाच्या जवानांनी व्यक्त केला आहे. या आगीमुळे काही काळ मुंबई वाहिनीवरील वाहतूक सेवा विस्कळीत झाली होती. ही घटना ताजी असताना मंगळवारी सकाळी एका धावत्या टेम्पोला भीषण आग लागून टेम्पो आगीत जळून खाक झाला आहे. आपण पाहू शकता, धावत्या टेम्पोला ही आग खानिवडे टोलनाकापुढील वरई सातवली हद्दीत मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास लागली आहे. या टेम्पोमधील नर्सरीमध्ये वापरली जाणारी झाडे, माती व शेण भरलेले होते. टेम्पोमध्ये शेण असल्याने आग लागताच काही क्षणातच आगीचा भडका उडाला. या आगीत ट्रक व टेम्पोमधील सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. या घटनेची माहिती वसई विरार अग्निशमन दलाला मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली व आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत आगीत टेम्पो जळून खाक झाला होता. दोन्ही घटनेत जीवितहानी झाली नसली तरी वाहन व वाहनातील सर्व साहित्य जळून खाक झाले आहे.